जुळ्या बहिणी. ग्रीनफील्ड्स नावाच्या गावात दोन बहिणी राहत होत्या. पण ते एक आनंदी कुटुंब होतं का? सांगा बघू.
Hello Grace aunty, तुम्हाला उशीर झाला. तुम्ही सकाळीच इथे असायला हवं होतं.
अगं, तुझ्या आईची इच्छा होती की मी या ताज्या बेक केलेल्या चॉकलेट कुकीज शहरातून आणाव्यात. तुझ्या बहिणीला आवडतात ना? ते सोड. Happy birthday. तुझी जुळी बहीण कुठे आहे ग?
मला माहित नाही, तिच्या रूममध्ये असेल. Hello,
Happy birthday.
thank you so much.
Hey Stella, happy birthday. तू अशी रूममध्ये का आहेस ग? मला हा प्रोजेक्ट पूर्ण करायचा होता आणि तसंही प्रत्येकाला सुंदर बेलालाच भेटायचं असतं ना, म्हणून. तुम्ही जुळ्या आहात, एकसारख्या जुळ्या बहिणी आहात. पण तरी सुद्धा ती सगळ्यात जास्त सुंदर दिसते.
कदाचित तिने घातलेला नवीन ड्रेस आणि केसांचा नीटनेटकेपणा त्यामुळे असेल.
हे, आज हिचाही बर्थडे आहे ना?
म्हणूनच हिने नीटनेटकं राहावं. चल आता बाहेर ये बाळा. सगळे तुझ्याबद्दल विचारतायत आणि इतक्या लांबून कुकीज आणल्याबद्दल धन्यवाद. प्लीज लवकर ये हं.
हो, हिचा ड्रेस किती छान आहे ना.
अरे वा, अतिशय बघण्यासारखं आहे सगळं आणि आणि किती सुंदर व्यवस्था केली आहे आणि अतिशय बघण्यासारखं आहे सगळं, अतिशय बघण्यासारखं सगळं काही.
ओह, तुम्ही कधी आलात? <laughs> मी मस्त, तुम्ही कसे आहात? <laughs> खूप छान दिसते नाही? हम्म.
आलेल्या सर्व पाहुण्यांनो, हा आहे बर्थडे केक.
वाह, किती सुंदर केक आहे ना, किती सुंदर केक छान आहे. मी तर पहिल्यांदा असा केक बघितला.
केक
केक आहे ना, तुम्हाला काय वाटतं? किती सुंदर आहे ना हा केक?
जो बनवला आहे स्वतः बर्थडे गर्लने, म्हणजे ज्यांचा बर्थडे आहे त्यांच्यापैकी एकीने, बेलाने.
अप्रतिम बेला.
वाह, ही किती हुशार आहे ना.
हा केक कापणं जवळजवळ त्रासदायकच आहे, पण चला तुम्ही दोघी आता एकत्र केक कापा.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
अगं ए, काय झालं? हे नेहमी बेलाबद्दलच असतं. ती खूप सुंदर आहे, ती खूप हुशार आहे, ती खूप समजूतदार आहे. कारण मला चांगले कपडे घालणे आणि लोकांना भेटणं आवडत नाही आणि पुस्तकं आवडतात म्हणून. जेव्हा मी लहान होते तेव्हा नेहमी तुझ्या आईबद्दल बोललं जायचं. ती माझ्यापेक्षा लहान असली तरीही ती जास्त समजूतदार होती, खूप हुशार होती. आणि मी फक्त एकदा आमच्या बाबांचा वाढदिवस होता आणि मी तीन रात्र जागून त्यांच्यासाठी एक सुंदर कोट तयार केला होता. पण जेव्हा मी त्यांना द्यायला गेले तेव्हा तुझी आई तिथेच होती.
बेटा, हा खूप सुंदर कोट आहे आणि खूप महाग सुद्धा असला पाहिजे.
बाबा, मी साठवलेल्या पैशातून हा आणलाय. आनंद आहे की तुम्हाला तो आवडला.
मी रात्रभर रडत बसले. कदाचित भावंडांच्या बाबतीत नेहमीच असं होतं. त्यापैकी एक दुसऱ्यांपेक्षा जास्त पसंतीचा असतो. असंच असतं. वाईट नको वाटून घेऊस.
हे, कालचा केक कसा होता हे तू सांगितलं नाहीस मला.
का काल तुझं झालेलं कौतुक पुरेसं नव्हतं का गं, जे आज विचारतेस? केक टेस्टी होता.
मी तो करण्यात संपूर्ण दिवस घालवला आणि उद्याच्या परीक्षेचा मी काहीच अभ्यास केला नाही. तू मला यात मदत करू शकतेस का? काही गोष्टी आहेत मला अजूनही समजल्या नाहीत. Please, please.
ठीक आहे, पण फक्त दोन तास. त्यानंतर मला माझा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे.
Thank you.
बेलाला दोन तासांपेक्षा जास्त मदतीची गरज होती. पण नंतर दोन्ही बहिणींनी परीक्षा दिल्या आणि आज रिझल्टचा दिवस होता.
विश्वासच बसत नाही मला ए स्कोर मिळाला.
तू स्वतःला कमी लेखलंस.
नाही, मी स्टेलाच्या हुशारीला कमी लेखलं. तुम्हाला माहितीये तिने माझ्यासोबत किती तास घालवले आणि मला हे शिकवलं? ती कमाल आहे. माफ कर, पण ती थोडी विचित्र नाही वाटत तुला? अजिबात नाही. तिला फक्त वाचायला आणि अभ्यास करायला खूप आवडतं. पण मी तुम्हाला सांगते, तिच्या मदतीशिवाय मी हे करूच शकले नसते.
खरं सांगू का, ती जवळजवळ नेहमीच तुझ्याशी असभ्यपणे वागते, पण तू नेहमीच तिची बाजू घेतेस, नेहमी तिचंच कौतुक करत असतेस.
मला हा रिझल्ट तिला दाखवायलाच हवा. तिला हे बघून खूप आनंद होईल.
हे, तुम्हाला स्टेला कुठे दिसली का?
ती एका मिनिटापूर्वी इथेच होती. ती बघ.
स्टेला, स्टेला, थांब ना, हे बघ.
I am sorry, पण मला खरंच लायब्ररीत जावं लागेल. मी तुला नंतर भेटेन.
आई, स्टेलाने काय केलं ते बघ.
झालं, कंप्लेंट करायला सुरुवात केली.
काय? तिच्यामुळे मॅथ्समध्ये मला ए मिळाला. तिने मला शिकवलं नसतं तर मला हे मिळालंच नसतं. मला याची खात्री होतीच बाळा. पण हे स्टेलाने लोकांना दाखवलं पाहिजे की ती किती हुशार, दयाळू आणि गोड आहे.
तू जरा गप्पा बसशील का? तुम्हाला काय वाटतं की मी दयाळू, गोड आणि हुशार आहे?
नक्कीच तू आहेस.
पण तूच नेहमी म्हणतेस ना की मी समजूतदार बनायला हवं.
हो, पण ते स्वतःची हुशारी समजून आणि इतरांना ती दिसावी यासाठी. लोकांमध्ये मिसळणं आवडत नाही ते ठीक आहे, पण आजूबाजूच्या लोकांचा तिरस्कार करणं योग्य आहे का? अगदी पार्टीच्या वेळी, स्वतःच्या बर्थडे पार्टीला हे जरा जास्तच होतं, नाही का स्टेला? आम्हाला तुझी पर्वा नाही असं तुला का वाटलं स्टेला?
हे बघ, मला माहीत नाही, पण तू नेहमीच सुंदर होतीस.
स्टेला, आपण जुळ्या बहिणी आहोत, एकमेकींसारख्या दिसतो.
ते ते नेहमी तुझ्याबद्दल असतं, तुझा केक आणि तुझ्याच गोष्टी.
मी तुझ्या ग्रेस आंटीला तुझ्या आवडत्या कुकीज शहरातून आणायला सांगितल्या, फक्त तुझ्यासाठी. आणि तुला बेकिंग आवडत नाही, पण तुला केक आवडतात, म्हणून मी तुला आवडणारा केक बनवला.
अरे हो, बरोबर बोलतायत या, पण माझ्या लक्षात कसं आलं नाही?
खरंच? हे सगळं तुझ्या मनात आलं कुठून?
मी रात्रभर रडत बसले. कदाचित भावंडांच्या बाबतीत नेहमीच असं होतं. त्यापैकी एक दुसऱ्यांपेक्षा जास्त पसंतीचा असतो. असंच असतं. वाईट नको वाटून घेऊस. आई, तू आजोबांच्या बर्थडेला कोट का आणलास ग, जर मावशीने त्यांच्यासाठी नुकताच एक कोट बनवला होता?
कधी? किती वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आणि कोणता कोट? तिने कधीच कोट बनवला नाही.
स्टेलाने तिच्या आईला तिच्या मावशीने सांगितलेली संपूर्ण कहाणी सांगितली.
तिने कोट बनवला होता? मला हे माहीत नव्हतं. त्या दिवशी कॉलेजवरून परत येताना मी तो खरेदी केला आणि बाबांना दिला.
एकदा आमच्या बाबांचा वाढदिवस होता आणि मी तीन रात्र जागून त्यांच्यासाठी एक सुंदर कोट तयार केला होता. पण जेव्हा मी त्यांना द्यायला गेले तेव्हा तुझी आई तिथेच होती. अर्थातच ती तीन रात्री जागून राहिली. तिने ते गुपचूप केलं होतं.
खरं तर मला आठवतं, मी बाबांना कोट दिल्यावर त्या रात्री.
बेटा, हा खूप सुंदर कोट आहे आणि तो खूप महाग असला पाहिजे.
बाबा, मी साठवलेल्या पैशातून हा आणलाय. आनंद आहे की तुम्हाला हा आवडला.
तुझी बहीण खूप सुंदर विणकाम करते. माझी इच्छा आहे की तिने माझ्यासाठी एक कोट बनवावा.
मी सांगते तिला.
तिला त्रास देऊ नकोस. मला माहीत आहे ती करेल.
मग तू मावशीला हे का नाही सांगितलेस?
मला माहितीये कसं, स्टेला, पण तू मदत करशील माझी?
अर्थातच मी करेन.
याची मला कल्पना नव्हती.
मग आम्ही जे सांगू ते तुम्ही कराल, प्लीज?
मला काय बोलावे तेच कळत नाहीये.
विश्वास ठेवा आजोबा, तुम्हाला काय म्हणायचंय ते मला माहितीये. मी मदत करीन.
ग्रेस आंटी, हा केक! म्म, किती स्वादिष्ट आहे! मला आठवतच नाही की मी कधी इतका छान केक खाल्ला होता.
ओह, thank you. आजोबांना त्यांच्या मुलींना काहीतरी सांगायचंय.
<clears throat> ते मला तुम्हाला माहीत आहे मी जास्त बोलू शकत नाही. म्हणजे माझ्या फीलिंग्स आणि ते सगळं. आणि आता मला समजलंय की ग्रेस, तू माझ्यासारखीच आहेस. मनातल्या गोष्टी समोरच्याला सांगता येत नाहीत तुला.
बाबा,
ग्रेस, तुझ्या बहिणीबरोबर हे सोपं होतं कारण ती उत्साही आणि बडबड करणारी आहे. पण तू तू नाजूक, प्रेमळ आणि शांत आहेस आणि माझ्यासारखी. मी तुला कधीच माझ्यासाठी कोट बनवायला सांगू शकलो नाही आणि तू सांगितले नाहीस की तू तो आधीच बनवलेला आहेस.
मी यांना सांगितलं. I am sorry.
मला कल्पना नव्हती ग्रेस. तू गपचूप केलंस आणि मी येताना एक घेऊन आले, कारण त्यांना नक्की काय आवडेल माहीत नव्हतं.
तुझ्या विणकामाचे मला किती कौतुक वाटते आणि तू माझ्यासाठी ते करावे हे मी तुला सांगायला हवे होते. मी तुम्हा दोघांचे कौतुक करायला हवे होते.
थांबा, मला आठवत नाही की बाबांनी आम्हा दोघींचे कधीही कौतुक केलं असेल. तुझं सुद्धा नाही.
कधीच नाही. भावना व्यक्त करणे हा माझा स्वभाव नाही, पण तुझी बहीण इतकी बडबडी आणि उत्साही आहे की तिला काय बोलावे याचा विचार करण्याची गरजच नाही.
मी खरंच किती वेडी होते. आयुष्यभर मी तुम्हा दोघांना दोष देत राहिले. तुम्ही हिच्यावर जास्त प्रेम केलं असा विचार करून, आणि तेच मी स्टेलाच्या मनात भरवलं. मावशी, तू नेहमीच माझा सर्वात मोठा आधार होतीस. आपण दोघी एकमेकांसाठी होतो, पण आता सर्व लोक आपल्यासाठी आहेत, बरोबर ना?
मला मला फक्त म्हणायचं आहे की माझं माझं दोघांवर प्रेम. I love you all. बस एवढंच. आता मला कॉफी हवी आहे. <laughs>
<laughs> आपण करून दाखवलं.
आपण मिळून केलं. आपण चांगली टीम आहोत. बरं ऐक ना, मी स्वतःमध्येच खूप गुंतले होते. माझ्या लक्षात आलं नाही की तू किती गोड आहेस.
तू आणि मी जुळ्या असू, पण आपण खूप वेगळ्या आहोत आणि तू जशी आहेस तशीच मला आवडतेस. पण तू जरा कमी चिडखोरपणा केलास तर बरं होईल.
<laughs> आणि तू जरा कमी बडबड केलीस ना तर फार बरं होईल. तू एवढं कसं काय बोलू शकतेस ग? पण याचा अर्थ मला बोलण्याची गरज नाही. ही आतापर्यंतची बेस्ट गोष्ट आहे. त्यांच्या गैरसमजांच्या गाठी सोडवून बहिणींनी त्यांचे नाते घट्ट केले. हे दाखवून दिलं की प्रेम आणि समजूतदारपणा अगदी खोलवर झालेल्या जखमाही भरून काढू शकतो.